नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, नाशिक जिल्हा परिषदेच्या एकोणसाठ अंगणवाडी पर्यवेक्षिका यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ. मित्रांनो, नेमकी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत, पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की अंगणवाडी सेविकाताई थेट नियुक्तीचा जो काही जी आर आहे तो मी सकाळीच हा अपलोड हा केला आहे. नेमकी त्या जी आरमध्ये काय आहे ते सर्व जर का तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही तो व्हिडिओ हा पाहू शकता. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता हा व्हिडिओ आपण सर्व समजून घेऊयात. वीस वर्ष नियमित सेवा झालेल्या परंतु पदोन्नतीची संधी उपलब्ध नसलेल्या कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभाची सुधारित आश्वासित प्रगती योजना शासनाने लागू केलेली आहे. नाशिक जिल्हा परिषद एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत तीन लाभांची सुधारित सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ हा नाशिक जिल्ह्यातील एकूण एकोणसाठ अंगणवाडी पर्यवेक्षिका यांना देण्यात आला आहे. यामध्ये वीस वर्ष सेवा पूर्ण झालेल्या अठ्ठेचाळीस अंगणवाडी पर्यवेक्षिका, बारा वर्ष सेवा पूर्ण झालेल्या एक तर दहा वर्ष सेवा पूर्ण झालेल्या एकूण आठ अंगणवाडी पर्यवेक्षिका यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ हा देण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा आशिमा मित्तल यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्य कार्यकारी अधिकारी सा प्र व्ही रवींद्र परदेशी, मुख्य लेखा व वित्त अधिकारी भालचंद्र चव्हाण, जिल्हा समाज कल्याण अधिकारी योगेश पाटील, सहाय्यक गट विकास अधिकारी प्रशांत प्रशांत पवार, सदस्य सचिव जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रताप पाटील यांच्या समितीने एकूण त्रेसष्ट प्र प्रस्तावांना छाननी केली व यातील चार प्रस्ताव अपात्र झाल्याने एकूण एकोणसाठ प्रस्ताव मंजूर करण्यात आले. सदरचा लाभ हा शासन सदरचा लाभ हा शासन निर्णय दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणावीस अन्वये दहा वर्ष व वीस वर्ष नियमित सेवेनंतरच्या लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना अंतर्गत लाभ देण्यात आला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, सर्व समजलीच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड बातम्या जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.